अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. आपल्या आयुष्यात अशा अनेक गोष्टी असतात ज्या पहिल्या दृष्टिक्षेपात अशक्य वाटतात. आपण त्या गोष्टी करण्याचा प्रयत्नही करत नाही, कारण आपल्याला वाटतं की त्या आपल्या क्षमतेच्या पलीकडच्या आहेत. पण खरी गोष्ट अशी आहे की अशक्य काहीच नसतं. ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्या फक्त आपल्या मनात असतात. जर इच्छाशक्ती प्रबळ असेल, जिद्द आणि मेहनत असेल तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही सहज शक्य होतात. अशक्य हा फक्त एक भ्रम आहे. अनेकदा आपण काही गोष्टी केवळ या भीतीने करायला जात नाही की आपण हे करू शकू का? आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही. पण इतिहास साक्ष आहे की ज्या लोकांनी मोठमोठी कार्य केली त्यांनी सुरुवातीला असंभव वाटणाऱ्या गोष्टींवर विश्वास ठेवला आणि त्यासाठी कठोर परिश्रम केले. वॉल्ट डिस्नेला त्याच्या सुरुवातीच्या काळात अनेक लोकांनी सांगितले तो कधीही यशस्वी होणार नाही, पण त्याने आपल्या स्वप्नावर विश्वास ठेवला आणि अखेर एक भव्य मनोरंजन साम्राज्य उभे केले. स्वतःवर विश्वास ठेवा. आपण काहीही करू शकतो, फक्त आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी मनापासून प्रयत्न करतो तेव्हा ती गोष्ट आपोआप शक्य होते. पण यासाठी आपल्या मनात एक ठाम निर्धार असावा. स्वतःवर विश्वास ठेवणारा व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत हार मानत नाही. जसे की एका गरीब कुटुंबातून आलेला मुलगा जो शिक्षणासाठी झगडतो आणि अखेर मोठा डॉक्टर, इंजिनियर किंवा नेता होतो. याचा अर्थ काय? त्याने परिस्थितीवर मात केली, कारण त्याला स्वतःवर विश्वास होता. परिश्रमाशिवाय काहीही मिळत नाही. आपण कितीही मोठी स्वप्न पाहिली तरी ती साकारण्यासाठी परिश्रम अनिवार्य आहे. कोणताही यशस्वी माणूस एकाच रात्रीत यशस्वी झालेला नसतो. त्यामागे त्याच्या मेहनतीची आणि त्याच्या चिकाटीची वर्षानुवर्षे असतात. मिल्खा सिंग यांनी त्यांच्या आयुष्यातील संघर्षातून शिकले की कठोर परिश्रमाशिवाय मोठे यश मिळवता येत नाही. लहानपणी अनेक अडचणींना तोंड देऊनही त्यांनी आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला आणि फ्लाइंग सिख म्हणून ओळख मिळवली. अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. अपयश येणारच, पण त्यातून शिकायचं की मागे हटायचं हे आपल्या हातात असतं. अनेक वेळा लोक अपयशाने घाबरतात आणि प्रयत्न सोडून देतात, पण जे खरे योद्धे असतात ते प्रत्येक अपयशातून नवीन गोष्टी शिकतात आणि पुढे जात राहतात. अब्दुल कलाम सर म्हणायचे, "Dream is not what you see while sleeping. It is a something that does not let you sleep." म्हणजेच स्वप्न ते नसते जे आपण झोपेत पाहतो, तर ते असते जे आपल्याला झोपू देत नाही. जर तुमच्या मनात एखादे ध्येय असेल तर त्यासाठी झोकून द्या. अपयश आले तरी घाबरू नका, कारण प्रत्येक अपयश हे एका नवीन यशाची सुरुवात असते. दृढ निश्चय असला की सगळं शक्य होतं. स्टीफन हॉकिंग यांचे उदाहरण घ्या. त्यांना एक गंभीर आजार झाला तरीही त्यांनी आपल्या संशोधनातून विज्ञानाच्या क्षेत्रात मोठी कामगिरी केली. आपल्या परिस्थितीवर न रडता त्यांनी त्यातून मार्ग काढला आणि स्वतःला सिद्ध केले. सकारात्मक विचारसरणी ठेवा.
आपले विचार जसे असतील तसेच आपले आयुष्य घडते. जर आपण नेहमी नकारात्मक विचार करत राहिलो तर यश मिळणे कठीण आहे. म्हणूनच आपण कोणत्याही कठीण परिस्थितीत सकारात्मक राहायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, अशक्य काहीच नसतं. फक्त मनातील भीती दूर करा, स्वप्न मोठी ठेवा, मेहनतीला पर्याय नाही हे लक्षात ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. कारण जिथे जिद्द आहे तिथे यश नक्की आहे. एखादी गोष्ट आपल्याला जमणार नाही हे दुसऱ्यांना वाटते तेव्हा ती शक्य करून दाखवण्यात खरी मजा असते. त्यासाठी पाळा गोष्टीतले दोन नियम. दोन लहान मुले खेळता खेळता गावाबाहेरच्या परिसरात गेली. त्यांच्यात एक होता 8 वर्षाचा तर दुसरा होता 10 वर्षाचा. खेळण्याच्या नादात गाव मागे राहिल्याचा त्यांना विसर पडला. सायंकाळ होत आली तशी त्यांना घराची आठवण आली आणि पावलं घराकडे वळू लागली. घरी येत असताना एका विहिरीसदृश खड्ड्यात मोठा मुलगा पडला. धाकटा मुलगा घाबरला. सूर्य मावळत होता. अंधार होऊ लागला होता. ती जागा पूर्णपणे निर्मनुष्य होती. मदतीला जवळ कोणीच नव्हते. धाकट्याच्या मनात नाना शंका येत होत्या. विहिरीत पडलेला मुलगा आक्रोश करत होता. धाकट्याने जवळपास शोधाशोध केली. त्याला मोठ्या दोरीला बांधलेली एक जुनाट बादली दिसली. त्याने मोठ्याला हाक मारली आणि सांगितलं, मी बादली आत टाकतोय, ती धरून तू वर ये, मी तुला वर खेचून घेतो. मोठा म्हणाला, वेडा आहेस का? मला वर काढण्याऐवजी तूच खाली ओढला जाशील. धाकटा म्हणाला, मी सांगतो ते कर, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. मोठ्याने त्याचे ऐकले आणि धाकट्याने सर्व शक्ती एकवटून मोठ्याला विहिरीतून ओढून बाहेर काढले. दोघा मित्रांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. पण आता उशीर झाल्यामुळे घरच्यांनी विचारले तर काय सांगायचे असा त्यांना प्रश्न पडला. इथे त्यांचे आई बाबा चिंतातूर झाले होते. बराच वेळ शोध होऊनही मुलांचा पत्ता लागत नव्हता, म्हणून सगळे काळजीत होते. शेवटी मुलांनी गावात प्रवेश करताच बातमी त्यांच्या घरी पोहोचली. सगळे गावकरी गोळा झाले. मुलांना त्यांच्या पालकांनी जाब विचारला. मुलांनी खरं कारण सांगितलं. त्यांचे आई वडील म्हणाले, हे शक्यच नाही. त्यावर त्या गावातले एक वयोवृद्ध म्हणाले, ही मुलं सांगतात त्यात खोटं बोलण्याचा काही प्रश्न नाही. तसे असण्यामागे दोन कारणे असू शकतात. पहिले कारण, त्या मुलांकडे दुसरा पर्याय नव्हता आणि दुसरे कारण म्हणजे तसे करण्यापासून त्यांना परावृत्त करणारे लोक तिथे नव्हते. म्हणून या मुलांनी अशक्य तेही शक्य करून दाखवलं. गोष्टीतून आपल्याला तात्पर्य हेच मिळते की जेव्हा संकट येईल तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवून शेवटचा पर्याय संपेपर्यंत प्रयत्न करत राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला तुमच्या ध्येयापासून परावृत्त करून हे तुम्हाला जमणार नाही वगैरे सल्ले देतील तेव्हा कान बंद करून घ्या, अर्थात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तसे केले तरच तुम्ही सुद्धा या लहान मुलासारखे अशक्य ध्येय सुद्धा सहज शक्य करू शकाल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.